छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की
आघाडीचा भाजप सरकारचं करायचं काय?
आघाडीच्या वतीनं जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन ह्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं आता ताईंनी सांगितलं की सामान्य माणसाचा आवाज दाबण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे. भविष्यामध्ये जर आपल्या न्याय हक्कासाठी कुणी जर रस्त्यावर आला तर त्याला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकून त्याची जामीन होणार नाही असा तो कायदा आहे, कडक कायदा आहे. आणि मग अशा कायद्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी रस्त्यावर उतरणार आहे. आणि आज आम्ही धरणे आंदोलन शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गटां गटाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि हे आंदोलन ह्याच्यासाठी केलं की हे कायदा लागू होऊ नये, कायदा रद्द झाला पाहिजे, या भूमिकेसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आक्रमक झालेलो.
पुढचं पाऊल काय असेल जर नाही आंदोलन तुम्ही हे जर नाही केलं?
हे निवेदन आता पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व जिल्ह्यामध्ये असे निवेदनं दिलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेले आहेत.
कायदा रद्द नाही केला,
परंतु ह्याच्यावर जर सरकारने ऐकलं नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या वतीनं आम्ही धरणे आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की हा जनसुरक्षा कायदा हा लोकशाहीला मानवाच्या अधिकारावर घाला घालणारा आहे आणि हा कायदा रद्द झाला पाहिजे, कायदा लागू झाला नाही पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
जर ते जे तुम्ही आत्ता जे हे दिलेलं आहे ते जर नाही त्यांनी स्वीकारलं किंवा सरकारने नाही स्वीकारलं किंवा कायदा रद्द नाही केला तर मग पुढचं पाऊल काय असेल?
येणाऱ्या काळामध्ये जर हा जनसुरक्षा कायदा रद्द झाला नाही तर काँग्रेस असेल, महाविकास आघाडी असेल, आम्ही येणाऱ्या काळामध्ये लोकशाही मार्गानं आंदोलन करू आणि हा कायदा रद्द करण्यास भाग पाडू.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही संयुक्तरित्या अधिवेशन आंदोलन केलेलं आहे. जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्र शासनाने पास केलेला आहे तो लोकशाहीचा गळा घोटणारा कायदा आहे, चळवळीवरती बंधन आणणारा कायदा आहे. जो मोर्चा काढील, जो विरोध करील, जो निषेध करील, जे यांच्या सगळ्या भ्रष्टाचाराचे प्रकरणं बाहेर काढेल त्याला ते जेलमध्ये टाकतील, न विचारता टाकतील, जमानत होऊ देणार नाहीत. ही लोकशाही झाली का? ही हुकुमशाही झाली. आणि म्हणून हा जो कायदा महाराष्ट्र शासनाने आणलेला आहे तो त्यांनी ताबडतोबीनं रद्द केला पाहिजे आणि लोकशाहीची हत्या नाही झाली पाहिजे. जर हा कायदा त्यांनी रद्द नाही केला तर महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्र फडणवीस, नेपाळमध्ये काय चाललंय बघितलं नाही का? सावध व्हा.